Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
ओके, समजलं.
अभया, सातारा पोलिसांचा अभिनव उपक्रम अभया.
ओके, समजलं.
अभया, सातारा पोलिसांचा अभिनव उपक्रम अभया.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.